बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दिवाळीत नरकासूर बनवण्याचं काम आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नरकासूर स्पर्धेच्या तयारीत रंगले आहेत. पाहूयात.
वर्ष आहे आमचं हे स्पर्धेत भाग घेताना आणि सिंधुदुर्गात सर्वात जास्त सावंतवाडीमध्ये मोठी स्पर्धा भरवली जाते आणि आजच्या स्पर्धेत आम्ही प्रथम येऊ अशीच आमची आशा असेल. Thank you. आम्ही पंचवीस ते वीस जण असतो आणि ऑलमोस्ट एक महिना तरी काम करतो. पंधरा वीस हजार रुपये. हो, दिवस रात्र आम्ही बनवत असतो इथे आणि काही जण आहेत जी जास्त तर मोठी आहेत ती रात्रभर तर असतातच आणि सकाळची पण असतात. मी आत्ता इयत्ता सातवीत आहे आणि मी ते मोठ्यांना चिकी विकी लावायचं आणि त्यांना मदत, छोटीफार मदत करण्यात हा माझा सहभाग आहे. श्री तुषार गोरगावकर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.